हा, तुम्ही नका बोलू. Sorry sorry. दोन मिनिट. जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. आज आपण आलो आहे चंद्रपाडा येथे. गली नंबर किती आहे? गली नंबर आपण व्हिडिओ दाखवला होता त्या बिल्डिंगचा, पाहू शकता. तर आता हे पाणी येणं बंद झालेलं आहे बघा, पाहू शकता. टाकी सुद्धा खाली करण्यात आली आहे, पाहू शकता. संडासची टाकी सुद्धा खाली करण्यात आलेली आहे. आणि हे काम ज्यांचं नाव घेऊन आपण टाकलं होतं त्या सामाजिक कार्यकर्ते चेतन घरत यांनी आपल्या आपल्या परीने केलेलं आहे. तर चेतन घरत दादा, तुझे खूप खूप आभार की तू आपल्या व्हिडिओची दखल घेऊन हे काम करायला घेतलेलं आहे. पाहू शकता.
वाला, बिछौने कवर वाला, तकिया कवर वाला.
जय महाराष्ट्र. आणि आपल्या सोबत काका आहेत. काका, तुम्ही काय म्हणाल याबद्दल?
केलं त्याने, पाच गाड्या सकाळपासून उपसल्या आहेत. नंतर त्यांनी प्लास्टर पण करतील, काम होईल त्यांचं आता.
का तुम्ही खुश आहात ना काका?
पण त्याच्यावर परत ते पाणी यायला नाही पाहिजे आता.
हां. तर नागरिकांचं असं म्हणणं आहे की याच्यापुढे परत पाणी यायला नको, त्याची दक्षता घेऊन कार्य करत राहा. आणि चेतन घरत दादा, तुझे पुन्हा पुन्हा आभार, कारण तू आपल्या व्हिडिओची दखल घेतलेली आहे. पण ग्रामपंचायत चंद्रपाडाला विनंती आहे की हे मच्छर जे आहे त्याच्यावर औषध फवारणी करण्यात यावी, कारण आपण पाहू शकता मच्छर भरपूर आहे. तर ग्रामपंचायतने दखल घेऊन इथे जरा या व्हिडिओची दखल घेऊन इथे मच्छरची औषध फवारणी किंवा पावडर वगैरे टाकली पाहिजे, कारण बघा अतिशय मोठ्या प्रमाणात मच्छर आहे.
पावडर यात्रा पण जवळ आले.
यात्रा पण जवळ आलेली आहे आणि असे घाण नको. आणि आता अशा पुढे कुठेच घाण नको मला. ही एकच बिल्डिंग नाही, पण अजून एका इतर ठिकाणी पण घाण नको, नाही तर सरळ तोडक कारवाईचा आदेश देईन मी, त्याची दखल घेण्यात यावी. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. जय महाराष्ट्र.
आणि आता हा व्हिडिओ मी स्टॉप करतोय. जय महाराष्ट्र.